भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्री शंकरराव वाघमारे यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमधून मंजूर झालेल्या पालखी मार्ग या रस्त्याचे सिमेंट काँक्रीट करणे या कामाचे भूमिपूजन आज मोहोळ तालुक्यातील सौंदणे येथे करण्यात आले. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघमारे, मोहोळ नगर परिषदेचे प्रभारी सुशील क्षीरसागर, जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे, जिल्हा चिटणीस महेश सोवनी, राज्य परिषद सदस्य संजीव खिलारे, माजी तालुका अध्यक्ष सुनील चव्हाण, युवा मोर्चाचे अंकुश अवताडे, माजी सरपंच भारतभाऊ सुतकर, माजी उपसरपंच संतोष नामदे, रमेश गोडसे, तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष गोरख भानवसे, ग्रामपंचायत सदस्य रमेश भानवसे, ॲडव्होकेट विशाल चौधरी, उल्हास माने, माऊली भगरे, संजय वाघमोडे, सागरदादा वाघमारे, विकास कोकाटे, सौ दीपाली कोरे, सागर भोसले, अभि लोखंडे, परमेश्वर माने, तुकाराम भानवसे, चंद्रकांत वाघमारे, बाळू भानवसे, तानाजी सुतकर, विठ्ठल वाघमारे, सुभाष भानवसे, सुभाष वसेकर, अविनाश मोकाशी, रईस पठाण, धनंजय भानवसे, मच्छिंद्र गाडे, लहू वाघमोडे, केदार पाटील, ज्ञानेश्वर राऊत, तानाजी गोडसे, पांडुरंग वाघमारे, विष्णू मेहत्रे, राजेंद्र भानवसे, वैभव वाघमारे, कुबेर कोळी, कल्याण क्षीरसागर, सुभाष पाटील, दत्ता राऊत, निवृत्ती राऊत यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा. My mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव.
झेडपीचं इलेक्शनचं जे चालू झालं आहे त्याबद्दल काय सांगाल?
निवडणुकीची प्रक्रिया महाराष्ट्रभर चालू झालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नगरपालिका पंचाय नगरपालिका नगरपरिषदा होतील. या चार ते पाच दिवसामध्ये झेडपीची पण आचारसंहिता लागू शकते. परंतु या महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजीच्या मार्गदर्शनाखाली हा महाराष्ट्र विकासाच्या दृष्टीनं सुसाट चालू आहे. या अगोदरच्या काळामध्ये सुद्धा या केंद्रीय आणि राज्यातल्या सरकारनं, डबल इंजिन सरकारनं आपल्याला प्रचंड असा निधी या मोहोळला पण दिलेला आहे. एक दहा किलोमीटरचा जर अंतर बघितला, प्रत्येक दहा किलोमीटरला चांगले कॉन्क्रीट रस्ते तुम्हाला दिसून येतील. एकेकाळी बैलगाडीसुद्धा जात नव्हती, एकेकाळी फोर व्हीलर तर लांबलाच विषय आहे. पण आज एवढे सुसाट रस्ते दिलेले आहेत जे मुंबई पुण्यासारख्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आपल्याला बघायला मिळत होते, ते आज आपल्याला ग्रामीण भागाला बघायला मिळत आहेत. हा जो आत्ता जो उद्घाटन केलेला रस्ता आहे, छोटा रस्ता आहे, पण हा पालखी मार्ग आहे. धार्मिक भावना असलेली काही मंडळी आहे, त्यांची फार मोठी इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आमचे नेते या ठिकाणचे शंकर वाघमारे साहेब यांच्या माध्यमातून या रस्त्याला त्यांच्या स्पेशल कोट्यातून निधी देण्यात आला आहे आणि तो रस्ताही आज या ठिकाणी आपल्याला सुरू होतानाच दिसतोय. खरं तर महाराष्ट्रात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, डबल इंजिन आहे. आता तिसरं इंजिन जोडायचं या सर्व गावकऱ्यांचं, या विभागातल्या लोकांचं काम आहे. तिसरं इंजिन म्हणजे काय? जिल्हा परिषद, पंचायत समिती ही सत्ता स्थानं या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात असणं गरजेचं आहे. या विभागाचे आमचे प्रमुख शंकर वाघमारे माजी जिल्हाध्यक्ष आहेत, हे या माध्यमातून चाचपणी करतायत. या विभागाचा आमचा चांगल्या प्रकारचा विकास झाला पाहिजे. माझ्या सर्वसामान्य नागरिकांना रोज ज्या गोष्टी आहेत, रस्त्याच्या गोष्टी असतील, पाण्याच्या गोष्टी असतील, विजेच्या गोष्टी असतील, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न असतील, या सर्व गोष्टींचा सगळ्यात मोठा विधानसभा जसं आपलं केंद्रीय मंत्रालय आहे या ठिकाणी, तसंच सोलापूरचं मंत्रालय म्हणून आपण जिल्हा परिषदला बघितलं जातं. या ठिकाणी आपल्या विभागातले प्रश्न मांडण्यासाठी खंबीर नेता गेला पाहिजे म्हणून शंकर वाघमारेच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी काही प्रयत्न होत आहेत. मी या तुमच्या माध्यमातून सर्व मंडळींना विनंती करतो की केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीच या सर्व मंडळांना न्याय देऊ शकते. याचे जिवंत उदाहरणं या विकास कामाच्या माध्यमातून गेले पंधरा वर्षात दोन हजार चौदा नंतरचा विकास चालू झालेला आहे. तो विकास आज असा आमचा एक शेतकरी राहिला नाही ज्याला डायरेक्ट खात्यावर पैसे येत आहेत. वेगवेगळे माध्यम आहेत, वेगवेगळे विभाग आहेत, त्या विभागातून पैसे येत आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्याची काळजी घेणारं सरकार या महाराष्ट्रात आहे, केंद्रात आहे. आणि या सरकारच्या माध्यमातून जिल्हा परिषद ही खंबीरपणे जर आपण आपली सगळ्यांनी निवडून दिली तर ताकदीनं कामं सगळी होतील. त्या तुमच्या माध्यमातून सगळ्या मंडळींना विनंती करतो की येणाऱ्या निवडणुका पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, तुम्ही सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या मागे उभं राहावं अशी विनंती या माध्यमातून करतो.
अ, मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीमध्ये एकदा प्रवेश झाला की आमचं कुटुंब आहे, फार मोठं कुटुंब आहे. कुटुंबात आल्यानंतर एक कुटुंबातली शिस्त, एक कुटुंबातले सगळ्यांचे एकमेकाचे विषय चर्चा ह्या आमच्या कुटुंबात होतात. ज्यावेळेला आम्ही त्यांना स्वीकारलं त्यावेळेला आम्ही भारतीय जनता पार्टीने स्वीकारलं. आमच्यात कोणाच्याही मनामध्ये शंका कुशंका अजिबात नाही. भारतीय जनता पार्टीने प्रवेश केल्यानंतर या तालुक्याचं, जिल्ह्याचंच राजकारण बदललं आहे. मी तर असं म्हणेन की महाराष्ट्रातल्या एक पहिली नगरपालिका अशी असेल की बिनविरोध होईल या दिशेनं आपण चाललेलो आहे. हाच सगळ्यात मोठा विजय मालकांच्या माध्यमातून होऊ शकतोय अशी आमची भावना आहे.
पोखरापूर जिल्हा परिषद गटासाठी शंकरराव वाघमारे इच्छुक आहेत, त्याबद्दल काय सांग?
माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, माझा प्रत्येक कार्यकर्ता हा नेता झाला पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीची संकल्पना असते. तशाच पद्धतीची संकल्पना आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये ऊर्जा भरतो, उर्मी भरतो आणि त्यांनी या विभागात नेतृत्व करताना त्यांना आम्ही वरून प्रचंड असं प्रेशर देऊन प्रत्येक गावात जावा, व्यक्तीला भेटा, माणसाला भेटा, त्यांचे विचार जाणून घ्या, त्यांचे प्रश्न सोडवा. असं जसं आम्ही त्यांचा वर्णबाडगा असतो तसं तेही मंडळी काम करतायत. या विभागातले तुम्ही सगळ्या मंडळींनी ताकद लावली तर शंकर वाघमारे सुद्धा या ठिकाणचे जिल्हा परिषद सदस्य शंभर टक्के तुमचे नेतृत्व केल्याशिवाय राहणार नाही.
त्यांच्या अ, विकास कामाचं उद्घाटन आज आपल्या सौंदन गावामध्ये झालं, काय सांगाल तुम्ही, काय वाटतं आपल्याला?
ग्रामीण भागामध्ये विकासाच्या दृष्टीनं अनेक प्रश्न सातत्यानं आपण सर्वजण बघतो, पण ज्या ज्या वेळेला संधी मिळते, ज्या ज्या वेळेला काय करायचं आपल्याला योगदान प्राप्त होतं, त्या त्या वेळेला त्या त्या ठिकाणी काहीतरी चांगलं काम उभं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आणि जे मिळालेलं काम आहे ते क्वालिटीचं काम झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपला असतो. मी वीस वर्षापूर्वी गावचा सरपंच होतो आणि त्या काळामध्ये मी गावामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले. तुम्ही आत्ताही जाऊन बघू शकता, त्याचा साधा एक खाडा सुद्धा निघणार नाहीये. अलीकडल्या काळामध्ये कामाची क्वालिटी राहिलेलीच नाहीये. आज सिमेंट कॉन्क्रीटचं काम केलं की तीन महिन्यामध्ये ते उचकटून पडतं, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून हा पालखी मार्ग व्हावा अशी अनेक दिवसाची इच्छा होती. पलीकडे कॅनलला क्रॉस करून पालखी थांबत असते, तिथेही अनेक दिवस पालखीला थांबायला जागा नव्हती, सगळी स्वच्छता होत त्या ठिकाणी नसायची. तर तिथेही एक कट्टा आपण त्या काळामध्ये बांधलेला आहे, आजही तो सुस्थितीमध्ये तो कट्टा आहे. आणि हा पालखी मार्ग व्हावा सिमेंट कॉन्क्रीट अशी अनेकाची इच्छा होती, तर ती आज पूर्णत्वास येते. आमच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि त्यामध्ये आज हा रस्त्याचा शुभारंभ होतोय.
आमच्या असंख्य ग्राहकांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर, ऑफर, ऑफर, ऑफर. मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा आणि मिळवा हमखास भेटवस्तू. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर क्रेडिट कार्डवरती दहा टक्के डिस्काउंट. दहा हजाराच्या खरेदीवर स्क्रॅच कुपनवर थ्री एच पी आटा चक्की, double door fridge, sofa corner, बत्तीस इंची L E D, cycle, table fan, खुर्च्या, cooler, three sound bar, teapoy इत्यादी वस्तू स्क्रॅच कुपनवर यातील कोणतीही एक वस्तू फ्री, फ्री, फ्री. त्याचबरोबर mobile accessories, charger, sound bar, power bank, car charger उपलब्ध आहे. या दिवाळी सणाला माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, M S C B समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्याहत्तर नव्याण्णव, त्याचबरोबर सत्त्याण्णव तीस एकोणऐंशी तेवीस चौऱ्याऐंशी.